आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी राजू शेठ चव्हाण असेल, आमचे जावई उत्तमजी काशीद असतील, आशिष भाऊ असेल, सगळ्यांच्या जबाब सत्यवान बाळसराफ असेल, सगळ्यांच्या जबाबदारी मोठी आहे. पंधरा वर्ष ज्यांनी या संपूर्ण मतदारसंघाचं पहिलं खेड आणि आता शिरूर या ठिकाणी काम करत असताना प्रत्येक कार्यकर्ता जपण्याचं काम केलं, प्रत्येकाच्या सुखदुःखाला धावून येणारा आपला वाटणारा दादा, कारण या ठिकाणी आलेल्या लोकसंख्येत निश्चितपणाने प्रत्येकाचं नाव घेऊ शकते. हा माझा मतदारसंघ आहे. राजू सोबत मी म्हणू शकते की या ठिकाणी सदैव कडवा बोलणारा, कडू असला तरी तो सत्यात उतरणारा आमचा भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. ज्यांच्याकडे पाहत असताना ज्यांनी प्रत्येक वेळेला कडू असलं तरी ते सत्य बोलण्याचं काम केलं, असे आमचे रामभाऊ भाऊ. त्याचप्रमाणे कोल्हाजी, तुम्ही जरी भाजपकडे असाल तरी अजूनही तुम्ही मनाने या ठिकाणी आहात. या ठिकाणी प्रत्येक गावातला व्यक्ती आलेला आहे आणि म्हणून प्रत्येकाची नावं अगदी गुंजाळवाडीपासून इथपर्यंत शाखा प्रमुखांपासून तर विभाग प्रमुखापासून प्रत्येक जण सामील आहे. मी आपल्या सर्वांना एवढी जाणीव करून देऊ इच्छिते, हे गाव, या गावामध्ये जे रोपटं बजरंग शेट्टी रोवलेलं आहे, आता त्याचं पान फेडण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी केलेल्या कष्टाचं चीज करण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी येणाऱ्या एकोणतीस तारखेला आपल्याला मतदान दादाला का करायचंय, शिवाजीदादा आढळराव पाटलांनाच का करायचं आहे? किती प्रश्न, प्रत्येक प्रश्नावर प्रत्येक जण बोलतोय. दादा प्रत्येक प्रश्नाचा उलगडा करतातच आहे. दादाचं वेळ देणं योग्य ठरणार नाही, कारण उमेदवाराला बोलण्याची संधी दादा दिली पाहिजे. परंतु आज शिवसैनिक जो संपूर्ण शिरूर मतदारसंघात नव्हे, उत्तर पुणे जिल्ह्यात नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात आपली मान कोणी उंचावली असेल तर शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी उंचावलेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपण जो सन्मानाने सांगतो की मी शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचा शिवसैनिक, पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा शिवसैनिक जपण्याचं काम कोणी केलं असेल, शेतकऱ्यांना जपण्याचं काम, या ठिकाणी माता भगिनींना जपण्याचं काम, त्यांना खऱ्या अर्थाने साथ देण्याचं काम, माझ्या शालेय विद्यार्थ्यांना आणि कॉलेजच्या शिक्षक विद्यार्थ्यांना देखील साथ देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते दादांनी केलंय. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी असलो तरी निश्चितपणाने वरचा दाता कर्तृत्ववान असावं लागतं. ज्याच्याकडे कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, दातृत्व आहे, अशा नेत्याची चौकार मारण्याची संधी आहे. आणि नुसता चौकार मारायचा नाही तर चौकार मारल्यानंतर मोदी सरकार का पाहिजे, तर मोदीचं सरकार या देशामध्ये सक्षम नेतृत्व असणारं सरकार आहे, त्याच्यासाठी दादांना दिलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी पाठवण्याची आजची काळाची गरज आहे. तरुणाईला देखील ते कळून चुकलेलं आहे की आज दादांसारखं नेतृत्व, कारण एक मत, एका मताने अटल बिहारी वाजपेयींचं सरकार कोसळलं. त्यामुळे एक मताचं महत्व ओळखा, मतदानापासून कोणी वंचित राहू नका. चार दिवसाच्या सुट्ट्या आहेत, आम्हाला त्याचं देखील भान आहे. आणि म्हणून प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार बजावत असताना धनुष्यबाण, रामाचा बाण, कारण तुम्ही सर्वजण निश्चितपणाने आज महावीर जयंती आहे, आपण सर्व धर्माला मानणारे आहोत. सत्पातून केलेलं दान हे पुण्य देऊन जातो. आपल्या इथं सप्ताह बसलेला आहे, सप्त्याचे आजचे मानकरी पांडुरंग महाराज आळंदीवरून येणार आहे. निश्चितपणाने या सप्ताहामध्ये सुद्धा आपण सर्वजण जाणता आहात की सप्ताहाचे केलेलं दान कधी वायाला जात नाही. तीन वेळा तीन पंधरा वर्ष ज्या दादाला आपण साथ दिली त्या दादाला चौथ्यांदा साथ देण्याची आपल्या सर्वांना मी आवाहन करते. तर दादा जर चौथ्यांदा या ठिकाणी खासदार होणार आहे, ते होणारच आहे, परंतु त्यांना मंत्रिपद मिळण्यासाठी तुमच्या सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. भाजप भाजप सेना, आरपीआय आणि बसपा या महायुतीचे उमेदवार आहेत. म्हणून प्रत्येकाला लोखंडे तुमची जबाबदारी मोठी आहे. पिंपळगावमध्ये तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडली पाहिजे. तुम्ही स्वतः संपूर्ण तालुक्यात तालुक्याचं नेतृत्व करत आहात, तुम्ही दलित समाजा समाजाचे नेते आहात, तुम्ही संपूर्ण तालुका जिंकून काढला पाहिजे आणि दादाचा हे प्रत्येकाला सांगितलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला हक्काने सांगू शकते, कारण ताई म्हणून गेली चार तास तुमच्याबरोबर काम करत असताना प्रत्येक चेहरा माझ्यासाठी बोलता आहे, प्रत्येक व्यक्तीचं काम आणि नेतृत्व मला माहीत आहे. त्यामुळे कुसूरच्या सरपंचापासून प्रत्येक गावच्या सरपंचाने, संदीप भाऊ तुझी पण जबाबदारी आहे, युवकांचं नेतृत्व करणाऱ्या विकीला साथ देण्याची तुमच्या सर्वांची गरज आहे. आणि त्यामुळे अभिषेक असेल, सर्वच असेल, प्रत्येकाने पहिला आपलं गाव बांधून घ्या. पहिला आपलं गाव बांधा, पहिला आपलं गाव, मग आपला परिसर, आपला गण, मग आपला गट आणि मग आपला तालुका. हे तुमचं लक्ष असलं पाहिजे. घरात बसून सुद्धा दोन तास तुम्ही फोनाफोनी केली तर आम्ही भाऊ तुला माझं सांगणं आहे की या ठिकाणी प्रत्येक युवकाने व्हॉट्सअप चालवायचा आहे, पण तो फक्त शिवाजी दादासाठी. या ठिकाणी फोन करायचे माता भगिनी आपल्या नातेवाईकांसाठी आणि प्रत्येक जण हे करतील हा विश्वास मला आहे. कारण विकासावर मी बोलणार नाही, कारण या गावामध्येच नाही तर संपूर्ण या मीना खोऱ्यामध्ये शिवसेना सोडून कोणी दुसऱ्या व्यक्तीने काम केलेलं मला दाखवा. या ठिकाणी कष्टाने रक्त ओतून आम्ही काम केलेलं आहे. ज्या ज्या भगिनीला संधी मिळाली, सरपंच म्हणून, सदस्य म्हणून, शिवसैनिक म्हणून प्रत्येकाने काम केलेलं आहे. हे काम डोळ्यापुढे आणा. जे चव्वेचाळीस जवान शहीद झाले त्या चव्वेचाळीस जवानांच्या घरातली परिस्थिती डोळ्यासमोर आणा की त्यांच्या माता भगिनींना काय वाटत असेल, त्या बहिणीला भावाची आस कशी असेल, तिने कुणाकडनं राखी बांधायची, त्या बापाने आई बापाने जन्म दिला, त्या माता पित्याला काय वाटत असेल, त्यांना डोळ्यासमोर आणा. ज्या बाळाला त्यांनी जन्म घातला असेल ते हडपलाय त्यांना डोळ्यासमोर आणा आणि ज्या मोदीने त्या पाकिस्तानची रसद बंद करून त्या ठिकाणी आपलं चिन्ह, आपल्या भारत देशाचं निशाण पोहोचवलं आणि त्या ठिकाणी तीनशे अतिरेक्यांना खलास केलं आणि खऱ्या अर्थाने चव्वेचाळीस जवानांचं बलिदान फुकट गेलं नाही. ज्यांनी आपल्यासाठी रक्षणासाठी आपलं बलिदान दिलं ते बलिदान डोळ्यापुढे आणा आणि एकोणतीस तारखेला मतदान धनुष्यबाणाला, शिवसेनेला, एवढाच एक विचार मनात घ्या. हनुमंतरावच्या पॅनलमध्ये आपण बसलात, आज हा विचार घेऊन आपण बाहेर पडा आणि कामाला लागा. कोणाच्या बोलवण्याची, कोणाच्या हाकेची वाट पाहू नका. प्रत्येकाच्या मध्ये स्पर्धा लागल्या पाहिजे. ते मतदान माझ्या गावातून कसं जास्त होईल देशासाठी आणि त्याकडे आमचं लक्ष राहील, एवढंच या ठिकाणी.